अमरावती लोकसभेसाठी रिपब्लिकन पार्टीचे नेते आनंदराज आंबेडकर यांनी काही दिवसांपूर्वी नामांकन अर्ज दाखल केलेला होता. मात्र काल परवा मी निवडणुकीतून माघार घेत आहे असं एक परिपत्रक आनंदराज यांनी जाहीर केलेलं होतं व त्याच परिपत्रकावर वंचित बहुजन आघाडीने एक परिपत्रक जाहीर करून आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ, निवडणुकीतून माघार घेऊ नका असं नमूद केलेलं होतं व त्याच पार्श्वभूमीवर गेल्या 2 दिवसापासून आनंदराज आंबेडकर आणि कार्यकर्त्यांमध्ये खलबदल सुरू होती व आज आनंदराज आंबेडकर यांनी आपला निर्णय माध्यमांसमोर जाहीर केलेला आहे व अमरावती लोकसभा निवडणूक 2024 करिता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कडून आनंदराज आंबेडकर हेच निवडणूक लढवणार आहेत. यावर आता शिक्कामोर्तब झालेला आहे. त्यामुळे आता अमरावती जिल्ह्यामध्ये चौरंगी लढत होणार का व झाल्यास आनंदराज आंबेडकरांचा फायदा कोणाला होणार हे पाहणे आता योग्य ठरणार आहे.
इच्छितो की पत्र दिलं होतं, कारण त्या वेळेस वंचितने पाठिंबा दिला नव्हता हे स्पष्ट होतं आणि त्यांचा उमेदवार सुद्धा होता आणि आंबेडकरी विचाराच्या जे मतदार आहेत त्यांच्यामध्ये तुकडे पडू नयेत या विचारानं मी पत्र जाहीर केलं होतं आणि त्यानंतर मला पाठिंबा दिला, परंतु तो पाठिंबा दिला त्याच्यामध्ये असणाऱ्या काही गोष्टी ज्या खटकत होत्या, ज्या सत्य नव्हत्या आणि त्यामुळंच मी असं म्हटलं होतं, जर एखादी मंडळी सत्य सांगत असेल तर ते त्यांच्याबरोबर जाणं योग्य नाही, परंतु त्यासाठी मी क्लॅरिफिकेशन घेतलं आणि त्यानंतर असणारे ह्या वंचितच्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे इथे येऊन आम्ही तुमच्या बरोबर आहोत. अनेक कार्यकर्ते म्हणाले की या इथं आमचा आज प्रश्न असा निर्माण झाला की आम्ही एवढी मोठी अमरावतीमध्ये सभा घेतलेली आहे आणि आमची जी मोठी ताकद आहे ती अशी वाया घालू नका अशी त्यांना विनंती केली आणि त्यामुळं शेवटी सर्वच आणि MIMच्या पण मंडळींनी सांगितलं की आमची सुद्धा इथे मोठी ताकद आहे आणि या इथं आम्हाला नको त्या लोकांना मतदान करायला लावू नका, ही सर्वच या इकडे मला पाठिंबा देणाऱ्या सर्व लोकांची अपेक्षा असणाऱ्या असल्यामुळंच मी परत एकदा या रिंगणामध्ये उतरण्याचं ठरवलेलं आहे.
2001 वाटत नाही का की भाजपला फायदा मिळवण्यासाठी आपली उमेदवारी आहे?
हे बघा, हे मला बिलकुल पटत नाही. पहिल्यांदा हा जो प्रश्न आपण करताय की माझ्या उमेदवारीमुळे भाजपाला फायदा होईल, तर भाजपाचा आज जो मतदार आहे तो पूर्णपणे वेगळा आहे, तो दलित आणि मुस्लिम नाही आहे हे लक्षात घ्या. त्यांनी त्या दोघांनाही सोडून दिलेलं आहे, ते कॉन्सन्ट्रेट करतात फक्त हिंदुत्वावर आणि त्यामुळं त्यांचा जो मताचं जे टार्गेट आहे ते वेगळं आहे आणि त्यामुळं माझ्या मताशी त्यांचा संबंध नाही. त्यामुळे मी उभं राहिले त्याची मतं जास्त होतील कमी होतील असं नाही. आता तुम्ही दुसरा जो मुद्दा काढला आहे की त्याच्यामध्ये जो महाविकास आघाडीचा उमेदवार आहे आज त्याच्यामध्ये प्रचंड म्हणजे आपण पाहिलं असेल तो ज्या समाजाचा जो बाबासाहेब आंबेडकर समाज, तो बाबासाहेब आंबेडकर साधा फोटो त्याच्या पोस्टरमध्ये लावत नाही किंवा जे बाबासाहेब आंबेडकर विचार तो कधी बोलत नाही किंवा पांढरीसारख्या प्रकरणामध्ये जे झालेलं आहे त्याच्यामध्ये ज्या दलितांवर, आंबेडकरी समाजावर अन्याय झाला, त्यांच्यावरती जी काही प्रचंड मोठ्या संख्येने लाठीमार झाला, त्याची साधी चौकशी करण्यात जात नाही, असा माणूस या समाजाचा रिप्रेझेंटेटिव्ह होऊ शकत नाही. आणि त्यामुळंच मी या इथं उभं राहायचं ठरवलं की या संपूर्ण समाजाला न्याय द्यायचं मी ठरवलेलं आहे. त्याचबरोबर या इथे अमरावतीमध्ये असणारे अल्पसंख्याक समाज आहे, ज्यांच्यावरती आपण पाहिलं असेल की हनुमान चाळीसा मशिदीजवळ जाऊन करणं आणि कोणाच्याही धार्मिक भावना दुखावणं, त्याच्यामुळे अमरावतीचा विकास होणार नाही, तर तो भकास होईल. खऱ्या अर्थाने अमरावतीचा विकास व्हावा या ध्येयाने प्रेरित होऊन मी या इथे ही इलेक्शन लढवत आहे.
नवनीत
मला असं म्हणायचं आहे, तुम्ही जर जनरल पब्लिकमध्ये जाऊन विचारलं तर तुमचं उत्तर जनरल पब्लिकच देईल. मी देण्यापेक्षा सामान्य जनता जी मतदार राजा आहे त्यांच्याकडून हे उत्तर घ्या असं माझं आपल्याला विनंती.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.